नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपली जी डबल ओ अकॅडमी आहेत यांनी एक स्पेशल स्कॉलरशिप बॅच ओपन केलेली आहेत, स्कॉलरशिप परीक्षा टेस्ट म्हणजे ती कोणती आहे तर महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ट्वेंटी ट्वेंटी फोर. ही आपली जी स्कॉलरशिप परीक्षा होणार आहे ती आपली चोवीस लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहे. या टेस्टची जी एलिजिबिलिटी आहे ते वर्ग पाचवी ते वर्ग दहावी आहेत. म्हणजे जर तुम्ही वर्ग पाचवी ते वर्ग दहावीमध्ये असेल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली जी एम एस टी परीक्षा होणार आहे या परीक्षेची सिलेबस काय आहेत किंवा त्या सिलेबस किंवा त्या सब्जेक्टवर कोणते कोणते टॉपिक्स विचारणार आहेत हे सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर बघा, आपली जी एम एस टी सिलेक्शन आपल्याला माहिती आहे आपली जी एम एस टी परीक्षा होणार आहे त्यामध्ये आपण दोन ग्रुप केलेले आहेत, बरोबर, ग्रुप ए आणि ग्रुप बी. तर ग्रुप ए जे आहेत ते स्टँडर्ड पाचवी ते सातवी पर्यंत आहेत. किती तर पाचवी ते सातवी पर्यंत, बरोबर. तर बघा मित्रांनो, आपली जे ग्रुप ए आहे पाचवी ते सातवी पर्यंत त्यांच्यासाठी जे सब्जेक्ट्स आहेत सांगते मी तुम्हाला. सामान्य ज्ञान आहेत, पन्नास प्रश्न विचारणार आहेत पन्नास मार्कासाठी. इंग्रजी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण इंग्रजी व्याकरण जे आहे ते आपल्याला ते वीस प्रश्न विचारणार आहेत. किती मार्कासाठी तर वीस मार्कासाठी. आपले जे मराठी व्याकरण आहे तेही सुद्धा वीस प्रश्न विचारणार आहेत वीस मार्कासाठी. आणि बुद्धिमत्ता चाचणी ही आपला दहा प्रश्न विचारणार आहेत, किती तर दहा मार्कासाठी. असं करून एकूण आपल्याला आपले जे ग्रुप ए आहे त्यांच्यासाठी शंभर प्रश्न आहेत, किती तर शंभर मार्कासाठी, बरोबर. ही तर झाली आपली ग्रुप ए. आता ग्रुप बी, सॉरी ही आप आता झाली काय होणार आहे आपली ही ग्रुप बी आहे, बरोबर. तर आपली जी ग्रुप बी आहे, ग्रुप बी ची ही same as same as it is syllabus आहेत. यामध्ये आपल्याला सेम सामान्य ज्ञान पन्नास प्रश्न विचारणार आहेत पन्नास मार्कासाठी. इंग्रजी व्याकरण ही सुद्धा वीस प्रश्न विचारणार आहेत वीस मार्कासाठी. मराठी व्याकरण सुद्धा वीस प्रश्न वीस मार्कासाठी आणि बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा वीस दहा प्रश्न दहा मार्कासाठी. असं करून आपल्याला जे ग्रुप बी आहे त्यांनामध्येही शंभर प्रश्न विचारणार आहेत शंभर मार्कासाठी. हे तर झाली आपली एक्झाम सिलेबस की किती प्रश्न किती मार्कासाठी येणार. पण आता आम्ही काय बघणार आहोत तर आपले जे हे पन्नास प्रश्न येणार आहेत सामान्य ज्ञान विषयांवर ते कोणत्या कोणत्या टॉपिक्समध्ये येणार आहेत, कारण की खूप आहेत तर आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला कोणत्या कोणत्या टॉपिक्सवर स्टडी करायचं आहे. तर बघा, आपण पाहणार आहोत सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान जे आहेत यामध्ये आपल्याला विज्ञान, राजकारण, क्रीडा, इतिहास, शास्त्रीय संगीत, कला, साहित्य, सामान्य विज्ञान, भूगोल, वैद्यक, शोध आणि संशोधक, जीवशास्त्र, चित्रपट, लोकप्रिय संगीत, माहिती व तंत्रज्ञान असं इतर जनरल टॉपिकवर आपल्याला पन्नास प्रश्न विचारणार आहेत या सामान्य विज्ञानवर. म्हणजे आपल्याला टॉपिक्स कळलं म्हणजे आपलं पेपर आता सोपं जाणार आहे, बरोबर. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी जी आपल्याला दहा प्रश्न विचारणार आहेत. यामध्ये आपल्याला क्रमबद्ध मालिका, संख्या संचालित अंक शोधणे किंवा समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यामधील अंक शोधणे, कालमापन म्हणजे दिनदर्शिका झाला, रांगेवर आधारित प्रश्न येणारे, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीची पाण्यातील प्रतिमा, दिशा व अंतर, घड्याळ नातेसंबंधांची ओळख, निरीक्षण आणि आकलन, वर्गीकरण असं कॅलेंडर किंवा घड्याळ निरीक्षण क्षमता, कोडे असं या टॉपिक्सवर आपल्याला बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपल्याला एकूण दहा प्रश्न विचारणार आहेत. तर पुढे आपला आपले जे इंग्रजी व्याकरण आहेत म्हणजे इंग्लिश ग्रामर आहेत, यामध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक्सवर विचारणार आहेत तर सांगते. Adjectives, adverbs, punctuation, sentence structure, त्यानंतर verb, conjunction, tenses, voice, articles, preposition, modal verbs, synonyms and antonyms, root of words, prefix and suffix, phrasal verbs and idioms आणि फ्रेसेस असं या टॉपिक्सवर आपल्याला इंग्रजी व्याकरणवर प्रश्न विचारणार आहेत. किती तर वीस मार्कासाठी, बरोबर. किती मार्कासाठी तर वीस मार्कासाठी. त्यानंतर आपला जे मराठी व्याकरण आहेत, आपली जी चौथी टॉपिक्स आहेत मराठी व्याकरण, या मराठी व्याकरणमध्ये आपल्याला एकूण मराठी व्याकरणचे वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द आणि विरोधार्थी शब्द येणारे. त्यानंतर म्हणी व वाक्यप्रचार, वाक्यात उपयोग कसं करावे, शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द, प्राणी व त्यांचे घरे काय आहे, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांचे पिल्ले काय, त्यानंतर प्रसिद्ध पुस्तके आणि त्यांचे लेखक कोणी, असं आपल्याला मराठी व्याकरणमध्ये प्रश्न विचारणार आहेत. किती मार्काचा, किती प्रश्न तर वीस प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणमध्ये विचारणार आहेत. तर मित्रांनो, ही तर झाली आपली टॉपिक. आपल्याला माहिती आहे आपला आपली एक्झाम कोणते कोणते, सॉरी आपल्या सब्जेक्ट कोणते कोणते विचारणार आहेत, सब्जेक्टचे टॉपिक्स पण माहिती झाली. I hope तुमचे पेपर खूप सोपं जाणार आहेत. प्रिपरेशन करा, तुम्ही अभ्यास करा. <clears throat> आता मित्रांनो, आपली जी डबल ओ अकॅडमी आहे यांनी एक ॲप लॉन्च केलेले आहे. या ॲपचे नाव आहे double O academy courses dot double O academy dot co dot in. ह्या आपली जी ऑनलाईन कोर्स आणि टेस्ट ॲपवर तसेच लॅपटॉप कम्प्युटरवर सुद्धा उपलब्ध आहेत. ही आमची मोबाईल नंबर आहेत. तुम्ही जास्त माहितीसाठी कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकतात या नंबरवर. त्यानंतर आपली ही टेलिग्राम ग्रुप आहेत. टेलिग्राम ग्रुपमध्ये <clears throat> तुम्ही जॉईन होऊ शकतात. आपली इंस्टाग्राम चॅनल आहे डबल ओ अकॅडमी माय पुणे आणि ही आमची यूट्यूब लिंक आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना मित्रांना कळू द्या की आमच्या डबल ओ अकॅडमीनी एम एस टी परीक्षा आयोजन केलेल्या आहेत, एम एस टी स्कॉलरशिप परीक्षा आयोजन केलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.